माऊ, हे फ्रीजमधलं दही घेऊन का बसलीस?
मम्मा, मला ना दहीवडा खायचा आहे.
अरे, दहीवडे खायचं आहे? दे, मी बनवते.
हां, घे.
हाय, नमस्कार. आज मी माहीसाठी केलेल्या दहीवड्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे दहीवडे मी तेलात न तळता आप्पे पात्रामध्ये केलेले आहेत. त्यासाठी पाच तास उडदाची डाळ भिजवलेली घेतली आहे मी इथे आणि ती वाटण वाटताना त्याच्यामध्ये थोडेसे जिरे, मीठ, लसूण, कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची टाकलेली आहे. फक्त वाटण वाटताना हे जास्त पातळ वाटायचं नाही, जास्त पाणी वापरायचं नाही आहे, ते घट्ट असं वाटायचं आहे. जर घट्ट वाटले तरच आपले दहीवडे परफेक्ट असे होतात. आता हे मी आप्पे पात्रामध्ये थोडं तेल टाकलेलं आहे आणि एक एक करून हे जे मिक्स मिश्रण आहे ते मी सोडलेलं आहे. मस्त असं त्याच्यावरती मग झाकण ठेवायचे, पाच ते दहा मिनटं त्याला वाफून घ्यायचं आहे. पाच ते दहा मिनटानंतर याला एक एक करून असं अलगद पलटी करायचं आहे. असं मस्त असं लालसर त्याला रंग येईपर्यंत हे करायचं आहे आणि पुन्हा आपण हे पाच मिनटं वाफून घ्यायचे आहे. मस्त असे खालूनसुद्धा ते तयार झालेलं पाहिजे, नाही तर मग असे कच्चे लागतात. बघा आता तुम्हीच बघून घ्या की मस्त असे वडे दिसत आहेत आपले. आता हे वडे एक एक करून आपण नॉर्मल पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याला दोन्ही हाताने प्रेस करून रिकाम्या भांड्यात ते एक एक करून काढून घ्यायचे आहे. हे घरी केलेलं दही आहे, मी लागेल तेवढं दही घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये साखर टाकलेली आहे. मस्त असं मिसळून आता हे जे वडे आहेत त्याच्यावरती हे सगळं दहीचं जे मिश्रण आहे ते टाकायचं आहे. वडे डुबतील इतपत ते मिश्रण टाकायचं आहे आपल्या दह्याचं. आता त्याच्यावरती थोडीशी चाट मसाला, मिरची पावडर, जिरा पावडर आणि चिंचेचं पाणी हे टाकलेले आहे मी. आता सर्व करते मी माहीला हे मस्त असे दहीवडे घेतलेले आहेत, फ्रीजमध्ये ठेवून झालेले आहे माझे हे थंडगार दहीवडे. पुन्हा मी तिला असं मस्त स सजवून देत आहे खायला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.